मेळघाटामधील आगळी वेगळी परंपरा बैलपोळा, दिवाळी आणि होळी मेळघाटवासियांचे प्रमुख सण. बैलपोळ्याच्या दिवशी सर्जा राजाच्या जोडीने तोरणे तोडली. महाराष्ट्रामधील मेळघाट म्हणजे सर्व विविधतांचा मेळ येथे दिसून येतो. विशेषतः आदिवासी बहुल क्षेत्र असल्यामुळे येथे सण, उत्सव व परंपरा मोठ्या प्रमाणात जोपासल्या जातात. मेळघाटवासियांचा मुख्य सण म्हणजे दिवाळी, होळी आणि पोळा. या तीनही सणांना मेळघाटामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. बैल पोळ्याचा सण हा मेळघाटामध्ये फारच वेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. या पोळ्याच्या दिवशी गावामधील मानाची मंडळी एकत्र येतात आणि गावाच्या शिवेवरती एक मोठा हाताने बनविलेला आंब्याच्या पाण्याने सजविलेला दोर बांधला जातो. त्यानंतर सर्व सर्जाराजांना एका रांगेमध्ये उभे केले जाते आणि या सीमारेषेवरून सर्व बैल एकाच वेळी धावत सुटतात.
मेळघाट क्षेत्र हा कृषीप्रधान क्षेत्र आहे आणि मेळघाटात पोळा सण मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा केला जातो. आज मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी शहरामध्ये पोळा या ठिकाणी शहराच्या जे मुख्य रस्त्यावर पोळा या ठिकाणी भरल्या जात आहे आणि या ठिकाणी एका दिशेहून जे बैल आहे ते बैल पळविले जातात आणि मधामध्ये एक दोरी बांधली असते, जी दोरी तोडल्यानंतर त्या बैलाला, त्या बैलजोडीला प्रथम पारितोषिक दिले जाते.
जी बैलजोडी किंवा बैल पहिल्यांदा तोरण तोडेल त्या बैलजोडीला किंवा त्या बैलाला त्या वर्षीच्या पोळ्याचा पहिला मानकरी समजले जाते. अशी ही पोळ्याची मेळघाटामधील आगळीवेगळी परंपरा. सव्वीस ऑगस्ट रोजी मेळघाटाची आर्थिक राजधानी असलेल्या धारणी शहरामध्ये बैल पोळ्याचा सण मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. यावेळी धारणी शहरातीलच नव्हे तर आजूबाजूच्या गावांमधून सुद्धा हा दर्शनीय पोळा बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. या बैलपोळ्यामध्ये सुमारे पन्नास ते शंभर जोड्यांनी आपला सहभाग नोंदविला होता. या बैलपोळ्याचे प्रत्यक्ष चित्रीकरण विदर्भ न्यूजने मेळघाटाच्या राजधानीमध्ये धारणीमध्ये केले. यावेळी धारणी शहरातील पोळा समितीचे प्रमुख, धारणी नगरपंचायतचे माजी उपाध्यक्ष सुनील चौथमल, माजी नगरसेवक राजकिशोर मालवीय, दिनेश धनेवार, राजेंद्र पटेल, भुरेलाल जावरकर, राजेश सावलकर, हरी धांडे, राजू राठोड, सुनील मालवीय, श्रीराम मालवीय यांनी पोळा कार्यक्रमाची धुरा सांभाळून हा कार्यक्रम यशस्वी केला. पोळा धावत असताना शहराच्या मुख्य रस्त्यावर शेकडो नागरिकांनी पोळा बघण्याकरिता गर्दी केली होती. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.